नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Rajan sawant RC चॅनलमध्ये. आणि आज जी आपण property पाहत आहोत ही thane वेस्ट Vartaknagar इथे 2 BHK flat, carpet area आहे 484 आणि तुम्ही पाहत आहात हा हॉल आहे आणि अटॅच बाल्कनी आहे. या flatची जी प्राईज आहे ही व्हिडिओच्या शेवटी दिलेली आहे, कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत आणि जी प्राईज आहे ही निगोशिएबल प्राईज आहे आणि कॉन्टॅक्ट नंबर जे दिलेले आहेत त्यावरती कॉल करून या propertyची व्हिजिट करू शकता. आता आपण पाहूया, हा तुम्ही पाहता हा प्रशस्त असा हॉल आहे, अनटच property आहे आणि तुम्ही पाहता हा किचन आहे, एल टाईपमध्ये किचन आहे. आणि या property संदर्भात अधिक माहिती पाहिजे असल्यास कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, तुम्ही कॉल करून या propertyची व्हिजिट करू शकता. किचनलासुद्धा बाल्कनी दिलेली आहे. याचा जो कार्पेट एरिया आहे हा 484 कार्पेट एरिया आहे आणि याला पार्किंग अवेलेबल आहे, पझल पार्किंग अवेलेबल आहे. आणि जी flatची जी प्राईज आहे ही निगोशिएबल प्राईज आहे. याला मास्टर बेडरूम आहे. आता आपण बेडरूम पाहूया. हा पहिला बेडरूम आहे जो तुम्ही पाहू शकता. thane वेस्ट Vartaknagar इथे ही property अवेलेबल आहे. Propertyवर नॅशनलाइज बँकेचं लोन अवेलेबल आहे आणि जी प्राईस दिलेली आहे व्हिडिओच्या शेवटी ही निगोशिएबल प्राईज आहे. या propertyसाठी जे कॉन्टॅक्ट नंबर दिले त्या कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करून या propertyची व्हिजिट करू शकता, अधिक माहिती घेऊ शकता. हा आहे टॉयलेट बाथरूम, याचा पेस तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीचा थोडासा पेस आतमध्ये दिलेला आहे. आता आपण पाहूया सेकंड बेडरूम. बाजूलाच हा सेकंड बेडरूम दिलेला आहे. जो पहिला पाहिलात आपण तो मास्टर बेडरूम होता आणि या बेडरूमला सुद्धा बाल्कनी दिलेली आहे. आणि हा बाहेरचा व्ह्यू तुम्ही पाहू शकता. न्यू property आहे आणि जी प्राईज आहे ही निगोशिएबल प्राईज आहे. thane वेस्ट Vartaknagar कॅडबरी जंक्शनच्या जवळच हा प्रोजेक्ट आहे आणि हा आहे टॉयलेट बाथरूम. आणि या propertyमध्ये जर कोणी इंटरेस्टेड असतील तर या दिलेल्या नंबरवरती नक्की कॉल करा, साईटची व्हिजिट करा आणि अधिक माहिती तुम्ही घेऊ शकता. Thank you, धन्यवाद.